दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
रसायनी पोलिसांकडून राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकता दौड कार्यक्रम. भारताचे पहिले उपपंतप्रधान तथा गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस म्हणून देशभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रसायनी पोलीस स्टेशन अंतर्गत रन फॉर युनिटी एकता दौड कार्यक्रमाचे आयोजन मोहपाडा एन I S M येथे करण्यात आले होते, ज्यात रसायनीकरांसह विविध संस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. भारतीय एकात्मतेचे शिल्पकार आणि पोलादी पुरुष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात आला. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या निर्देशानुसार रसायनी पोलीस स्टेशनने या एकता दौडचे आयोजन केले होते. या एकता दौडचा प्रारंभ सकाळी साडेसात वाजता मोहपाडा येथे एन I S एमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून करण्यात आला. या दौडमध्ये रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद हंबीर, महिला पोलीस उपनिरीक्षक अनुसया ढोणे, वाहतूक पोलीस तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी, जय प्रेसिजिंगच्या महिला अधिकारी चित्रा मैदर्गीकर, श्री करिअर अकॅडमीचे विद्यार्थी विद्यार्थिनी, पोलीस पाटील, महिला दक्षता समितीच्या महिला पदाधिकारी आणि परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी केल्याचे रसायनीकरांनी सांगितले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.
आज आपण सगळे अ, पूर्ण भारत देशामध्ये म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्त राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून साजरा करतोय. त्या निमित्ताने आपण रन फॉर युनिटी आज एक अ, अडीच किलोमीटरचा वॉक आणि जॉग असा आपण घेतोय. त्याच्यामध्ये सर्व अकॅडमीचे, काही पोलीस अकॅडमीची मुलं आहेत अ, जी पोलीस भरतीसाठी तयारी करतायत. अ, आमच्या महिला दक्षता कमिटीचे या सदस्य आहेत, सर्व पोलीस पाटील आहेत. अ, विविध कंपन्यामधल्या महिला पण याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. अ, मी पहिल्यांदा सर्वांचं रायगड पोलीस दलामार्फत स्वागत करतो.